हा शेतकऱ्यांसाठीचा संघर्ष मोर्चा, संघर्ष मोर्चामध्ये शेतकऱ्यांच्या वतीनं केल्या गेलेल्या मागण्या आणि आपण हा संघर्ष किती वेळ करायचा याला असलेली एक सीमा आणि निश्चितच लवकरच या संघर्षाचं रूपांतर आज आम्ही मागण्या करत आहोत, परंतु मी तुम्हाला खात्रीनं या ठिकाणी सांगतो की दोन महिन्यानंतर येणारं सरकार हे आपलं, तुमचं, आमचं महाविकास आघाडीचं असेल. आणि आज ज्या मागण्या आम्ही करत आहोत या मागण्या पूर्ण करण्याकरता म्हणून आपल्याला आपला हक्काचा माणूस या ठिकाणी निवडून द्यावा लागेल आणि निश्चितच त्या मागण्या आपल्या पूर्ण होण्यासाठी मदत होईल. मागच्या तीन महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. या ठिकाणी शेतकऱ्यांच्यासाठीच म्हणून काही लोकांनी लढण्याचा आव आणला आणि दुर्दैवानं आपले काही लोक त्याला बळी पडले. या मंडपामध्ये असतील कदाचित. असो, जे झालं ते झालं. कुणीही शेतकऱ्याचा वाली नाही, कैवारी नाही. कुठेतरी फक्त बनवाबनवी करायची, मतं शेतकऱ्यांचे घ्यायचे आणि मग निघून जायचं. मागच्या महिन्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या दालनामध्ये एक आपल्या जिल्ह्यातल्या आमदारांची बैठक झाली आणि त्यामध्ये असं ठरलं की आपल्या शेतकऱ्यांच्या ज्या काही पेंडिंग मागण्या आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं पीक विमा असेल, जवळजवळ त्रेपन्न हजार शेतकऱ्यांची काही प्रकरणं हे अपूर्ण होती, काहीतरी त्या त्रुटी होत्या, त्याही प्रकरणाला मंजुरात दिल्या गेली आणि असं सांगितलं की एकतीस ऑगस्ट पर्यंत आपल्या खात्यामध्ये हा विमा जमा होईल. आपल्यापैकी कोणाच्या खात्यात झाला असेल तर सांगा या ठिकाणी, झाला का? हातवर करून सांगा, झाला असेल तर. मग कशाचं थोतांड, नुसत्या चाटा मारल्या जातात. अगोदरच्या आमच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या घरातलं सगळं सोयाबीन निघून गेल्यानंतर ज्यावेळेस आता मुठभर व्यापाऱ्यांकडे त्यांच्या गोडाऊनमध्ये हे सोयाबीन आहे तेव्हा कुठेतरी आता दोन तीनशे रुपयांना भाव वाढले आणि म्हणून ही थट्टा सातत्यानं केल्या गेली शेतकऱ्यांची. आणि काही लोक दुर्दैवानं शेतकऱ्यांसाठीचे प्रश्न म्हणून कोणी जर लढत असेल तर त्याला न तपासता कुठेतरी बळी पडतात. असो, थोडक्यात आपला पराभव झाला. एकोणतीस हजार म्हणजे काही नाही. आज तुमच्यापैकी जर सगळ्यांनी मतदानाचा हक्क प्रामाणिकपणे महाविकास आघाडीच्या बाजूने बजावला असता तर मला वाटतं मी या ठिकाणी खासदार म्हणून बोललो असतो का नसतो. आणि म्हणून विकासही आपला झाला असता आणि कोणाची मजाल नव्हती किंवा आज आपल्या विरुद्ध लढण्याची बी भाषा त्या ठिकाणी केल्या गेली नसती. परंतु दुर्दैवानं ते जे झालं, मला वाटलं होतं निवडून आल्यानंतर माझा हा चिखली तालुका आहे आणि चिखली तालुक्यावाल्याला चिखलीतल्या चिखलीत मला शोधणं काही कठीण आहे का? आणि म्हणून विकासही झाला असता, संपर्कही झाला असता, कोणाला पाहण्यासाठी जायचं काम नव्हतं. सारंदा साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पहिला प्रश्न प्रायोरिटीवर आम्ही घेतला होता की जसं निवडून येऊ पहिले जाऊन बसू रेल्वे मंत्र्याकडे आणि खामगाव जालना हा रेल्वे मार्ग करूनच दाखवू. आठ पंधरा दिवस पहिले संभाजीनगरहून चिखलीला येत होतो, सगळ्या रस्त्यानं श्यामभाऊ बोर्ड होते रावसाहेब दानवेचे. बोर्ड काय होते आपल्यापैकी कोणी गेला असेल तर वाचले असतील. सात हजार एकशे सहा कोटी रुपये जळगाव जालना जळगाव रेल्वे मार्गासाठी आणल्याबद्दल रावसाहेब दानवेचे पडल्यानंतरही अभिनंदन. आणि माझा खासदार हा जो आता आला हा हा आल्यानंतरही काही नाही, आल्यानंतर तर मंत्रीपद भेटलं, मग त्या मंत्रीपदाचा उपयोग काय केला तुम्हाला कोणाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही. पहिले स्वतःच्या संस्थेला बी एम एस कॉलेज घेतलं शामभाऊ, तुम्हाला कोणाला माहीत नसेल. पहिली जर सही केली असेल फाईलवर तर स्वतःच्या कॉलेजची. आणि आता लवकरच दुसरे त्यांच्या पक्षाचे मित्र पक्षाचे लोकांच्या फाईल पडलेल्या आहेत, पाच पाच कोटी रुपये त्यांना दुर्दैवानं मागितल्या जातात. आणि म्हणून ते लोक कंटाळले शामभाऊ. आता ते लोकही आमच्याच पक्षात प्रवेश करणार आहे आपल्या महाविकास आघाडीमध्ये, हे बी लक्षात घ्या. लवकरच ते लोकही आपल्या सोबत येतील. आणि म्हणून महाविकास आघाडीची एकजूट ही भक्कम आहे. या सरकारनं हेच केलं, केवळ भ्रष्टाचार केला. आपण पाहिलं या ठिकाणी अगोदर उल्लेख झाला, महाराष्ट्रात जे जे काही केलं गेलं ते सगळं भ्रष्टाचारानंच रंगलेलं. कायदा व सुव्यवस्थेचा तर या ठिकाणी इतका बट्ट्या बोळ झाला की बदलापूरला दोन लहान मुली ज्यावेळेस त्यांच्यावर लैंगिक अत्याचार होतात त्यावेळेस त्यांच्या संस्थेची मुख्याध्यापिका सांगते की नाही त्या मुलीला सायकलून पडली म्हणून जखम झाली असत.
आणि त्यांना बारा बारा तास, चौदा चौदा तास बसून ठेवल्या जातं, रिपोर्ट घेतला जात नाही. मालवणचा छत्रपती शिवरायांचा पुतळा नाही कोसळला, महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला. ज्या छत्रपती शिवरायांनी आपल्या मनगटामध्ये तलवार घेऊन स्वराज्यावर येणारं संकट त्या ठिकाणी परतवलं, शत्रूचे बोट छाटले, शत्रूचे कोथळे बाहेर पाडले, पण अशा छत्रपती शिवरायांचा पुतळा ज्यावेळेस खाली पडतो, मुंडकं एका ठिकाणी पडलेलं, हात एका ठिकाणी पडलेला, तलवार एका ठिकाणी पडलेली, हे पाहून प्रत्येक माणूस त्या ठिकाणी त्याच्या डोळ्यामध्ये आसू आले नसतील असा एकही माणूस नाही. म्हणून भ्रष्टाचार कुठे करावा, किती करावा, कसा करावा याचे धडे यांच्याकडून घ्या. आणि जे जे काही केलं गेलं विकासाच्या नावावर सगळं कोसळतंय. समृद्धी मार्ग केला, घाई घाईनं तिथं कुठले पेट्रोल पंप नाही, हॉटेल नाही, चहाची व्यवस्था नाही, त्याचं उद्घाटन करून घेतलं त्या मोदीजींच्या हातानं. किती लोक मेले सांगू, रोज त्या ठिकाणी लोक मरतायत, त्या रस्त्याला भेगा पडल्या. पलीकडे त्या ठिकाणी जर पाहिलं तर अटल सेतूचं उद्घाटन नरेंद्र मोदीजींनी केलं मुंबईमध्ये, त्या रस्त्याला भेगा पडल्या. प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर कुठेतरी बावीस जानेवारीला घाई घाई उद्घाटित केलं. लोक सांगत होते हिंदू धर्मामध्ये की कुठेतरी मुहूर्त नाही, संस्कृतीच्या गप्पा मारता आणि मुहूर्त टाळला. त्या ठिकाणचा सुद्धा प्रभू रामचंद्र ललांच्या डोक्यावर ते मंदिरामधून पाणी टपकतं हे तुम्हाला आता सांगतो, तुम्हाला माहित असेल कदाचित. ज्या संसद भवनाचं उद्घाटन केलं गेलं नवी संसद म्हणून, ज्या बाईला महिला आहे, आदिवासी आहे, त्या राष्ट्रपती मुर्मूला सुद्धा बोलवल्या गेलं नाही, ती संसद सुद्धा त्या ठिकाणी गळते. अटल बिहारी सी लिंक असो, संसद असो, प्रभू रामचंद्रांचं मंदिर असो, या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा असो, समृद्धी मार्ग असो, विकासाच्या नावाखाली केवळ भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार त्या ठिकाणी केला गेला. आणि आज पुन्हा गप्पा मारताय विकासाच्या. आणि केलं काय फडणवीसांनी? कुठेतरी पक्ष फोडण्याचं पाप केलं. सुरुवातीला शिवसेना फोडला, पक्षही फोडला, चिन्हही घेतलं, आमदारही पळवले. नंतर राष्ट्रवादी पक्षाच्या शरदचंद्र पवारांना म्हातारपणी आशा वेदना दिल्या. जे मोदीजी सांगतात की मी पवार साहेबांना विचारल्याशिवाय संसदेमध्ये कुठलं काम करत नाही, जे मोदीजी सांगतात की मला बारामतीला वर्षातून एकदा दोनदा आलं पाहिजे पवार साहेबांची ट्युशन घ्यायला, त्यांचाच पक्ष फोडतात. आणि अशा पद्धतीने हे लोक वागले. आज बुलढाण्यामध्ये उद्या मुख्यमंत्री येणार आहे. कशाला येणार आहे? पुतळ्यांचे उद्घाटन. आमदार सांगतो की ग्रीनिज बुकामध्ये आम्ही अर्ज केला, आता आमचं नाव तिथं जाणार आहे की एवढे पुतळे, एवढे स्मारक कोणच केले नाही. आणि बोलताना सांगतो की आम्ही राहुल गांधीची जीप छाटणाऱ्याला अकरा लाख रुपये देऊ.
मला एक सांगा, यांना एवढी मस्ती आली कुठून? बरं, त्या आमदाराला तर म्हटलं अकरा लाख रुपये देऊ, आमचे काँग्रेसजन जमा झाले, छातीवर ठिय्या मांडला, गुन्हा दाखल झाला. आता अमरावतीचा राज्यसभेचा खासदार आज बरळला, तो म्हणतो संजय गायकवाडांनी म्हटलं अकरा लाख देतो, जीभ कापणं हे चुकीचं आहे, जीभ कापू नका, पण त्या राहुल गांधीच्या जिभेला चटके मात्र जरूर द्या. ही तुमची भाषा. एक आमदार या पद्धतीनं बोलतो, दुसरा खासदार त्या पद्धतीनं बोलतो. शांतता मार्गाने ज्या राहुल गांधीच्या वडिलांनी राजीव गांधी यांनी एकवीस मे एक्क्याण्णव ला ज्यांचं बलिदान झालं, शहीद झाले, ज्यांची आजी एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी राजी या ठिकाणी या देशाची एकात्मता अबाधित राखण्यासाठी सुवर्ण मंदिरातल्या अतिरेक्यांनी गोळीबार केला आणि कुठेतरी त्या मातेला, त्या आजीला, त्या वडिलांना वंदन करण्याऐवजी राहुल गांधीच्या जीभ छाटण्याच्या भाषा करतात. आणि म्हणून या मस्तवाल आमदाराला रोखण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये बुलढाणामध्ये आपल्याला करावं लागेल. चिखलीमध्ये तर ते पाप आमचं हे राहुल भाऊ, थोडस आपलं जरुळलं नव्हतं. मागच्या वेळेस आम्ही होतो ना त्याच्या संघ, मागच्या वेळेस भाजप सेना युती होती, मग भाजप सेना युतीत सात हजारांना तेल आणलं आम्ही, तुम्हाला पाळलं. मग आता आम्ही इकडे आलो, मग सात हजार तर आणले असतील का नाही? मग आता आपला विजय झाल्याशिवाय राहील का नाही? आणि म्हणून आणि म्हणून मागच्या वेळेसचं चित्र वेगळं होतं, यावेळेस यांच्या घरात किती आमदार झाले? एक आमदार आहे का? एक नवरा तर मोकाट इन करून फिरतोच फिरतो आमदार म्हणून स्वतःला, आणि तुमच्यापैकी बी काही शहाणे दाजी दाजी करतात. मग भाऊ आहे, आमचे बी दाजी आहेत ते आमदाराचे वडील, ते दाजी आमचे, ते आमदार म्हणून फिरतात, पोरंही आमदार म्हणून फिरतात, नवरेही आमदार म्हणून फिरतात. किती आमदार दिले तुम्ही? म्हणून राहुल भाऊ हे एक असं नेतृत्व आहे की ज्यावेळेस ते आमदार होते, मला वाटते त्यांच्या कामकाजामध्ये कुणी हस्तक्षेप केला नाही. एकमेव आमदार होते. एक भाऊ आहेत, ते त्यांच्या कामाशी काम करतात. स्वर्गीय कर्मयोगी तात्यासाहेब होते, त्यांचं मार्गदर्शन उजेडात नव्हतं मिळत. त्यांना काही चुकत असेल तर बोलून सांगायचे, परंतु कधीही कोण्याही भागामध्ये इंटरफिअर त्यांनी केला नाही. परंतु आजचं जर चित्र आपण पाहिलं, किळस येते मला तर, की अत्यंत किळसवाणं चित्र या मतदारसंघामध्ये उभं राहिलं. आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकजुटीनं जर लढलो ना, तर कोणीही समोर येऊ द्या. बाजार समितीची निवडणूक आपण लढलो, अठरा झिरो जिंकलो का नाही? नंतर खरेदी विक्री संघाची निवडणूक आपण जर लढलो, पुन्हा एकदा ती निवडणूक आपण जिंकलो. आपण महाविकास आघाडी म्हणून आपला उमेदवार जास्तीत जास्त मतानं जर निवडून आला तर आज ज्या मागण्या केल्या त्या मागण्यामध्ये मलाही माहित आहे की संपूर्णपणे कर्जमुक्ती झाली पाहिजे तीन लाखापर्यंतची ही मागणी आहे. शंभर युनिट पर्यंतची वीज गोरगरिबांच्या घरामध्ये ती फुकट मिळालीच पाहिजे. कुठेतरी बेरोजगारांसाठी चांगले प्रकल्प या ठिकाणी झाले पाहिजे. आमच्या लोकसभेच्या वेळेस ज्या ज्या मागण्या आम्ही केल्या की कुठल्याही एम I D C मध्ये असं एकही उद्योग नाही की जिथं हजार पाचशे लोकांना काम मिळेल, तेही या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून खासदारानं तर काही केलंच नाही, पंधरा वर्ष टाइमपास केला, संधी उपलब्ध झाली त्यांना, चांगली संधी आपल्या जिल्ह्याला उपलब्ध झाली. मी निवडून आलो असतो तर राहुलजी गांधी यांच्यासाठी म्हणून एक शिक्का तयार झाला असता, नव्याण्णवचे शंभर झालो असतो. परंतु ते निवडून आल्यामुळे एक केंद्रीय मंत्रीपद आपल्या जिल्ह्याला मिळालं. परंतु मला लोक सांगतात की भाऊ हे मिळून काही फायदा होणार नाही. मी म्हणलं कसं काय? ते म्हणे याच्या हाती आपल्या जिल्ह्याचा विकासच नाही. म्हणलं असं कसं काय? नाही म्हणे विकास आहे, पण तो फक्त स्वतःचा विकास तुमचा खासदार साधल, लोकांसाठी काहीही करणार नाही. ही त्यांची इतिहास आहे, हिस्ट्री आहे, श्याम बोलू विचारा. आणि म्हणून कुठेतरी व्यक्तिगत संपत्तीमध्ये भर पडली काय नाही पडली काय, आधीच तुमच्याकडे हजार करोड रुपयाची संपत्ती आहे आणि ती बाराशेची झाली काय पंधराशेची झाली काय यांना सर्वसामान्य माणूस सुखावणार नाही. म्हणून मिळालेल्या संधीचा त्यांनी सुद्धा उपयोग घ्यावा. खामगाव जालना मार्ग असेल, खामगाव जिल्हा असेल, एम I D C मधल्या ज्या काही गोष्टी असतील, उद्योग आणण्याच्या असतील, बुलढाणा जिल्हा सिंचनाच्या बाबतीमध्ये अत्यंत मागासलेला आहे. म्हणून आमचा शेतकरी या ठिकाणी नेहमीच मालासाठी या ठिकाणी ओरड करत असतो. जर ही शेती सिंचनाखाली आली, बारमाही शेती जर आमची झाली तर निश्चितपणे आमचा शेतकरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये चांगलं जीवन या ठिकाणी जगू शकेल. म्हणून आमच्या शेतीला संरक्षणासाठी कंपाऊंड वॉल असेल, ह्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे. कुठेतरी तारेचं कुंपण असेल, इतर कुंपणी असतील. आमच्या लोकांना मागच्या काही दिवसामध्ये खूप त्रास झाला पीक विम्याचा आणि कुठेतरी शेतमालाच्या भावाचाही झाला. कॉटनचा भाव बारा हजारापर्यंत पाहिजे होता, दहा हजारापर्यंत तर तीन चार वर्ष पहिलेच गेला होता. सोयाबीनचा भाव साडेपाच सहा पर्यंत तर चार पाच वर्ष पहिलेच गेला होता, तो बेचाळीसशेवर आला. म्हणून या शेतमालाला सुद्धा भाव मिळाला पाहिजे ही मागणी प्रत्येकच ठिकाणी होते, प्रत्येक नेत्याकडून होते. आम्ही सगळेच शेतकरी समाजातून आलेलो आहोत. आमचा देश कृषीप्रधान आहे आणि म्हणून मागच्या काळामध्ये हे सरकार ज्या पद्धतीनं वागलं त्याला घरी बसवण्याचे काम आपण केलं पाहिजे, हे आवाहन या ठिकाणी करतो. नाही तर मग मागच्या वेळेस भगरे गुरुजी आले, रामभाऊ वाजे आले, इकडं आमचे निलेश लंके आले आणि तिकडं त्या ठिकाणी आमचे भाऊसाहेब वाघचौरे आले. चार खासदार आल्याबरोबर अजित पवार सरळ झाले, आमची चूक झाली, कान धरतो, आम्ही कांद्याच्या बेल्टमध्ये हरलो. त्याचं कारण आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची ओरड होती, मागणी होती की कांद्यावरची निर्यात बंदी हलवा, ती हटवली तर आमच्या कांद्याला भाव मिळेल. परंतु आम्ही ते ओळखू शकलो नाही. आम्ही केवळ या भारतीय जनता पार्टीवाल्यांना वाटत होतं की कांदा निर्यात केला तर शेतकऱ्याला पैसा मिळेल, परंतु आमचा शहरी नाशिकचा, पुण्याचा, औरंगाबादचा, मुंबईचा मतदार नाराज होईल आणि मग कांदे तो नाकानं सोलल महागाई झाली म्हणून म्हणून कांद्याचे भाव पाडण्याचं पाप त्या सरकारनं केलं. त्यांना शिक्षा त्या मंडळीनं दिली. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या माझ्या भागामधले जे जे अनुत्तरित प्रश्न आहेत ते जर सोडवायचे असतील तर या सध्याच्या रुलिंग शासनाला, आमदाराला घरी बसवल्याशिवाय स्वस्थ बसू नका, अशा प्रकारचं आवाहन करतो. येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे सोबत आहोत महाविकास आघाडीच्या. आणि आता तर बारा हजाराचा लीड मिळाला आपल्याला, लोकसभेला बारा हजाराचा लीड मिळाला. लोकसभेमध्ये प्रत्येक जण प्रत्येक जणापर्यंत पोहोचत नाही, टार्गेट मोठा असतं. मला तर आपल्या मंडळींनी सांगितलं होतं की भाऊ हे तुमचं होम पिच आहे, होम ग्राउंड आहे, आपला तालुका तुमचा आहे, इकडे तुम्ही फिरूनही पाहू नका. म्हणून मी त्यावेळेस येऊ शकलो नाही, मी जिल्हाभर फिरत बसलो. सानंदजी, आमचे लोक म्हणतात की जर खामगावला आणि जळगाव जामोदला नुसती बरोबरी असती, नुसती बरोबरी, लीड नको, तर सहा हजारांना आपण निवडून आलो होतो का नव्हतो? सहा हजारला लीड घेऊन खाली गेलो. खाली त्या ठिकाणी एकवीस आणि चौदा पस्तीस न मागं पडलो, पस्तीस मधून सहा गेले, एकोणतीस न हरलो, बरोबर आहे की नाही हिशोब? म्हणून पुढच्या वेळेस आपण आमदार व्हावेत ही सुद्धा आमची सदिच्छा आहे. मी तर बऱ्याच ठिकाणी बोललो, मागच्या वेळेस मी निवडणूक लढत होतो, सहाचे सहा आमदार महायुतीचे होते आणि वरून खासदार बी महायुतीचा. आपल्याजवळ काय होतं, माजी आमदाराची फौज घेऊन आपण लढलो. पण पुढच्या वेळेस निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की बुलढाणा लोकसभेमधल्या सहा आमदारापैकी किमान पाच आमदार हे महाविकास आघाडीचेच असतील. त्यासाठी आपण सगळ्यांनी काम करावं. ही सभा राजकीय, ही सभा निवडणुकीची, ही सभा राहुल भाऊच्या प्रचाराची निश्चित नाहीये, परंतु ज्या प्रश्नासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्रित आलो ते प्रश्न जर सोडवायचे असतील तर जे सर्वे महाराष्ट्राचे सांगतात की सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आपला हक्काचा प्रतिनिधी जर आपण त्या ठिकाणी पाठवला तर निश्चितपणे आपले प्रश्न सुटतील, असंच या ठिकाणी आपल्या सर्वांना नमूद करतो. पुनश्च एक वार येणाऱ्या काळामध्ये ताकदीनिशी महाविकास आघाडीच्या पाठीशी आपण राहावं असं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.